आजचा विषय थोडा सांगतो. गरुड पुराणामध्ये गेलेल्या जीवाच्या गेलेल्या क्षणापासून वर्षश्राद्धापर्यंत त्याच्या और्वदेहिकानंतरच्या जो सूक्ष्म देह आहे त्याच्या वेगवेगळ्या प्रक्रियामधनं या देहाला जावं लागतं. हे तुम्हाला माहिती असेल असं समजतो मी, कारण की बरेचदा वे केलेले आहेत आपण, वर्षश्राद्ध केलेली आहे, पित्र केलेली आहेत, बरीच प्रवचन ऐकलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं माहिती आहे. असं गृहीत धरून मी हा विषय टाळून मुख्य मुद्द्यावर येऊ का? हा, मुख्य मुद्द्यावर येऊ का? मग आता हे 5.5 महिने का करायचे हे सांगितलं नाही तरी चालेल. हा, अहो तुम्ही बरंच ऐकलंय ना आतापर्यंत. हा, बर चला ठीक आहे. सांगा म्हणताय म्हणून सांगतो, नाहीतर आपल्याकडे एक गोष्ट आहे ना, एक असतो सांगू ऐका. चला, तुमच्या सगळ्यांच्या आग्रहामुळे सांगतो बरं का. ज्या वेळेला तो देह या शरीरामधून प्राणोत्क्रमण करतो त्याच्या आधी आईच्या गर्भात येण्याच्या क्षणापासून त्याच्या मरेपर्यंतच्या सहा गती आहेत बरं का. नीट आहे का? जन्माला आल्यापासून मरेपर्यंत, जन्माला येण्याच्या पूर्वीपासून, गर्भामध्ये पदार्पण होण्याच्या क्षणापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत त्याच्या सहा गती आहेत. त्या सहा गती नीट ऐका. कालच भाऊंच्या इथं कीर्तनामध्ये मी देवाचं आणि सर्वसामान्य माणसाचं वर्णन कालेच्या कीर्तनात करत होतो. त्या वेळेला सांगितलं, देवा तुझं घोंगडं चांगलं आहे आणि आमचं वाईट आहे. कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, आम्हासी का दिली वांगुली रे, तुझी घोंगडी चांगली. कान्होबा, हे कृष्णा, तुझं घोंगडं चांगलंय. तुझं कसं आहे? देवाचं शरीर कसं आहे? देवाचं स्वरूप कसं आहे? षडगुण गोंडे रत्न जडित तुझ श्याम सुंदरा शोभली रे. हे देवाचं आहे बर का. आणि आपलं त्याच्या घोंगड्याला सहा गोंडे आहेत आणि आपलं बी घोंगड आहे. कबीर महाराज ह्याचं वर्णन करताना त्याला चादर म्हणतात. चादर ही शरीराची. आणि ते म्हणतात, चदरिया झिणी रे झिणी झिणी, राम नाम रस भीणी चदरिया झिणी रे झिणी झिणी. हे चादर घोंगड तयार करायला किती दिवस लागले माहितीये का? 9-10 मास बुनन को लागे. 9 आणि 10 लेकरू किती महिन्यानंतर बाहेर येतं? आ 1.25 महिने, 9 महिने. 9-10 मास बुनन को लागे. पण ते येत असताना देवा तुझं घोंगड वेगळं आहे, पण आमचं घोंगड कसं आहे? कान्होबा तुझी घोंगडी चांगली. आता आमचं घोंगड ऐका, माऊली सांगतात. षडविकार षडवैरी मिळोनी तापत्रयाने विनली रे. नवा ठाई फाटून गेली तित्वा आमासी दिदली रे. तुझी घोंगडी चांगली कान्होबा तुझी घोंगडी. देवा अरे आमचं घोंगड कसं आहे? षडविकार. आपल्या शरीराला काय षडविकार, 6 वैरी, कामक्रोधादी वैरी, षडविकार षडवैरी मिळून 3 प्रकारचे ताप, अधिदैविक, अधिभौतिक, आध्यात्मिक, तापत्रयाने विनली रे. आता हे षडविकार कळले ना, मग आपल्याला जन्मापासून मरण्यापर्यंत इतिहास कळेल. आणि मला वाटतं प्रवचनकारांनी कीर्तनकारांनी उग बाकीचा फापट पसारा 10व्यात 13व्यात मांडण्यापेक्षा आपलं जीवन कसं झालं हे सांगितलं पाहिजे. हा नीट ऐका, जन्माला ज्या क्षणाला गर्भामध्ये जीव येतो ना त्या वेळेला ह्या षड विकारातला पहिला विकार सुरू होतो, त्याचं नाव आहे अस्थि. हे 6 विकार नीट समजून घ्या, म्हणजे मरण कळल तुम्हाला. 6 विकार नीट. पहिला अस्थि, जायते, वर्धते, विपरिणमते, अपक्षीयते आणि नश्यती. किती झाले? बरोबर आहे ना? हे 6 विकार ह्या देहाला आहेत. अस्थि, अस्थि म्हणजे गर्भामध्ये त्याचं अस्तित्व आहे पण बाहेर आलेला. डोहाळे जेवण कधी होतं? हा कितव्या महिन्यात? 7व्या महिन्यात. त्या गर्भाला मुलगा एका मुलगी आहे हे ठरलं जातं 3ऱ्या महिन्यानंतर, बर का. कितव्या? आता हे सगळं तुम्हाला मी सांगायची गरज नाही, तुम्ही सगळ्या माझ्या मायमाऊल्या आहेत, तुम्हाला सगळी ती प्रक्रिया माहिती आहे. गर्भातल्या देहस्थ असणाऱ्या त्या जीवाला 3 महिन्यापर्यंत मुलगा का मुलगी काही नसतंय. 3 महिन्यानंतर त्याच्यामध्ये मुलगा किंवा मुलगी ह्याची निश्चिती होते. किती महिन्यानंतर? 3 महिन्यात. आणि तिथून पुढं एक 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 त्याचे अवयव तयार होतात. आणि 7व्या महिन्यामध्ये ह्या जीवाला मन नावाचं हे जे सुप्त असणार चार अंतकरण चतुष्टयामधलं मन हे त्याला प्राप्त होतं 7व्या महिन्यात. कितव्या महिन्यात? आणि मग 7व्या महिन्यापासून तिला जास्त डोहाळे लागतात. मग खडच खातीन, मातीच खातीन, चिचाच खातीन, पेरूच खाती, काय काय करते ते तिचं आता हे सगळं सगळ्याला माहिती आहे. चला जाऊ द्या, आपला विषय आहे. अस्ति तो जीव गर्भामध्ये आला पण प्रगट झाला म्हणून पोटात आहे आहे पण बाहेर आलेला नाही, म्हणून पहिला विकार त्याला म्हटलेला आहे अस्ति. दुसरा विकार जायते. जायते म्हणजे जन्माला येतो बरं का. अस्ति जायते वर्धते. मग तो जन्माला आला तेवढाच राहतो का? क्षणोक्षणाला वाढतो, वर्धते. मग नुसती वाढ शारीरिक वाढ नाहीये. शास्त्र सांगतं शरीर नुसतं वाढत नाही, तर त्याच्याबरोबर त्याची बौद्धिक वाढ होते, त्याची सामाजिक वाढ होते, त्याच्या कार्याची वाढ होते, त्याच्या कर्तृत्वाची वाढ होते. असं सर्वांगीण ज्या वेळेला ते बालक विकसित होतं ना, त्या वेळेला ते समाजासाठी काहीतरी करण्यासाठी योग्य होतं बरं का. अस्ति जायते वर्धते. आता वाढलं म्हणजे तिथंच थांबतं का? का नुसतंच वाढत राहतं? वाढल्यानंतर प्रत्येक गोष्टीची एक मर्यादा आहे, त्याच्या पुढं ते वाढू शकत नाही. माणूस असू, जीव असू, दृष्टिक्षेपामध्ये येणाऱ्या सगळ्या गोष्टी त्यांची वाढ ठराविक शास्त्राने सांगितली. झाड जरी असलं तर मर्यादेपर्यंत वाढतं, नंतर ते काय होतं, हळूहळू उतारायला लागतं. आता सूर्य माध्यानाला आलाय, सकाळी उगवायला सुरुवात झाली, बरोबर आहे ना? आता तो किती वेळ माध्यानाला थांबणार आहे? हा, त्याची मर्यादा संपली की तो पुन्हा कुठं लागतो? मावळतीला लागतो. तसं ह्या जीवाचं सुद्धा आहे. शरीराची सामाजिक वाढ होईल, मानसिक वाढ होईल, बौद्धिक वाढ होईल, सगळे वाढ होईल, पण तो वाढून राहत नाही. हळूहळू काय होतो, तो मावळतीकडे लागतो. अपक्षीयते. आणि शेवटचं सांगितलंय नश्यती. आणि एक दिवस त्याचा काय होतो, त्या देहातला आत्माराम निघून जातो. आणि ज्या क्षणाला आत्माराम निघून जातो त्याला आपण म्हणतो निधन झालं, वारला, गेला. आणि त्या क्षणापासून त्याची उत्तर गती चालू होते. समजलं का गणित? ते गणित बऱ्यापैकी समजलं तुम्हाला, नाही समजलं तर सोडून द्या, माझा काय आग्रह नाही ऐकलंच पाहिजे असं. दुसरी आहे, आता 5.5 महिन्यावर यायचंय आपल्याला. जन्मल्यापासून अंत्येष्टीपर्यंत त्याला 16 संस्कार आहेत. किती आहेत?
आपल्या भारतीय धर्मशास्त्राने 16 संस्कार सांगितले त्या जीवाला आणि तिथनं पुढचे 16 आहेत. नीट आहे का? वर्षश्राद्धापर्यंतचे 16 संस्कार आहेत, माहिती आहे ना तुम्हाला? मग काय माहिती? कुणी सांगितलं असेल असं नसल तरी ऐकाच आता. आता आलंय माझ्या वाट्याला बाहुली दिलंय प्रकाश शेट्टी म्हणून सांगतोच. गेलेल्या क्षणाला जीव गेला की त्याचं नाव बदलतं, त्याला प्रेत ही संज्ञा प्राप्त होते बरं का. त्याचं नाव राहत नाही. हा, कुणी किती मोठा माणूस असू द्या, किती मोठा, आणि एखादा जर कुठं लांब हॉस्पिटलला गेला असेल ना, गावातले लोक एकमेकाला फोन करून सांगतात, का रे भाऊसाहेब गेले, आप्पासाहेब गेले, तात्यासाहेब गेले, नानासाहेब गेले, दादासाहेब गेले, असं म्हणतात निरोप सांगताना. आणि नंतर जर त्याचं प्रेत ते जर घरी यायचं असेल तर लोक विचारतात, का हो भाऊसाहेबाला आणलं का? काय विचारतात, तुमच्याकडे बॉडी आणली का? काय म्हणतात? काय म्हणतात तुमच्याकडे काय म्हणतात? काय आणली का? अहो ते तर आप्पासाहेब होते, दादासाहेब होते, भाऊसाहेब होते, नानासाहेब होते. मग असं विचार, नानासाहेबाला आणलं का? काय म्हणतात? शरीराला संज्ञा. एकदा आत्माराम निघून गेला की खाली फक्त काय राहतं? प्रेत. आणि त्या दिवसापासून त्याच्यावर प्रेत नावाने संस्कार चालू होतात बरं का. आणि धर्मशास्त्र असं सांगतं, गेलेल्या दिवसापासून 10व्या दिवसापर्यंत रोजचं पिंडदान आहे. गरुड पुराण सांगतो रोजचं. पण आपल्याला रोज जायला वेळ नाही म्हणून एकत्रपणे 10ही पिंड आपण एकाच दिवशी ठेवतो, म्हणून त्याचं नाव पडलं दसपिंड. काय म्हणायचे जुनी लोक, काय म्हणायचे त्याला? तुमच्याकडे काय म्हणत होते? दहावा. हे आता सुरू झालं, जरा सुसंस्कृत लोक झाली, नाही तर जुना शब्द काय होता? माझं चुकत असलं तर मला सांगा आणि इथनं पुढचं तुम्ही सांगा. काय म्हणायचे? दसपिंड. 10ही पिंड एकाच दिवशी करायचे म्हणून काय म्हणायचे? पण 10 पिंड झाले तरी त्याच्यावरचा प्रेत हा शिक्का पुसला नाही, त्याच्यावर सगळे संस्कार प्रेत नावानेच होतात. तदनंतर 11वा, 12वा आणि 13वा हे 3 स्वतंत्र आहेत. 11वा 12वा हा नदीला करतात करत नाही, तुमच्या भागातली काय पद्धती मला माहिती नाही, पण 12व्या दिवशी संध्याकाळी आणि 13व्याच्या पूर्वार्धामध्ये सकाळच्या वेळेला एक विधी केला जातो. 13व्याला करताना तुमच्याकडे 13वा होतो का नाही? त्या 13व्याला सपिंडीकरण आहे. सपिंडीकरण म्हणजे काय? तर हे जे गेलेला जीव आहे त्याला प्रेत संज्ञा आहे, त्याला आपले त्याच्या घरातले त्याच्या आधीचे वडील, आजोबा आणि पंजोबा ह्याच्यामध्ये त्याला मिसळायचा. सपिंडीकरण, त्याला त्याच्यात मिळवायचं. म्हणजे 13व्या दिवशी त्याचा पिंड प्रेत या नावापासून मुक्त होतो आणि पितर या नावाकडं त्याची वाटचाल चालू होते बरं का. नीट ऐका. जन्माला आल्यापासून 9 महिने 9 दिवस, डोकं शांत ठेवा, मुद्द्याचा ऐका फक्त. 9 महिने 9 दिवस गर्भस्थ शिशुला संपूर्ण देह प्राप्त करायला लागतात. तसे गेलेल्या क्षणापासून 10व्याच्या दिवसापर्यंत 9 दिवस पूर्ण होतात. नीट ऐका. 9 दिवस पूर्ण झाले की 10व्याच्या दिवशी त्याच्यावर पितर या नावाच्या संस्काराकडे सुरू होतो. जन्माला आलेल्या बाळाला 12व्याच्या दिवशी नाव ठेवलं जातं. तसं इकडं 12 पिंड संपले की 13व्या दिवशी त्याची वाटचाल पितर या लोकाकडं सुरू होते. गणित येत आहे का डोक्यात तुमच्या? हा, समजलं तर समजून घ्या, नाही तर सोडून द्या. आणि 13व्याच्या दिवशी तो पितर पूर्ण होत नाही. नीट ऐका, पितर पूर्ण होत नाही, त्याची वाटचाल त्या दिवसापासून सुरू होते. आणि ती सुरू झाली की मग दर महिन्याला, हा थोडं थोडं पुढं सरा, जरा गर्दी वाढायला लागलेली आहे. हा, आणि शांतपणे सरा, ऐकत ऐकत सरा थोडं. हा, काय आपलं घरचाच कार्यक्रम असल्या होय. प्रकाश शेठ आमच्या जवळचे म्हणल्यावर प्रकाश शेठचेच कोण आहेत? चुलतेच आहेत. हा, तर हे 13व्याच्या दिवशी ऐका ऐका ऐका, हा तुम्ही फक्त कान देऊन ऐका, शरीराची हालचाल करत पुढे या. तर 13व्याच्या दिवशी त्याला, त्या जीवाला पितर या संज्ञेकडे सुरुवात होती आणि पहिलं श्राद्ध त्याचं 14व्याच्या दिवशी केलं जातं. बरोबर आहे ना? कुठं केलं जातं? ही 12 संपली आणि पहिलं 13व्याचं श्राद्ध, दुसरं पहिलं श्राद्ध 14व्याला आहे. तुमच्याकडं ते गण जेवायला कधी घालतात? पाहुणा कुठनं सुरुवात करता? महिन्यापासून. 14व्या दिवशी कुंभश्राद्ध आहे. काही भागामध्ये तिकडं 14व्याला पहिलं श्राद्ध आहे, त्याला पहिलं पाक्षिक म्हणतात. काय म्हणतात? पाक्षिक श्राद्ध. आता हे 5.5 महिन्याचं गणित सांगतो तुम्हाला. तिथनं 13व्यापासून ते वर्ष श्राद्धापर्यंत 15 श्राद्ध झाली पाहिजेत. किती किती श्राद्ध आहेत? आणि दर महिन्याला जीव घालायचं म्हणजे वर्षाची किती होते फक्त?
आणि किती करायचे तर आपल्याला पूर्ण? किती करायचे? 15. आणि गणित तर किती होतंय? मग हा मेळ कुठं बसवायचा? हा? मेळ बसला पाहिजे ना, तर हे गणित सुटतं. मग पहिलं होतं त्याला 14व्याच्या दिवशी कुंभश्राद्ध म्हटलं जातं. करतात का तुमच्याकडं? हा? कुंभश्राद्ध या शब्दाचा अर्थ असा आहे, तो जीव गेल्यानंतर त्या घरामधली नवी वीट नवराज्य, हा, त्या कुंभश्राद्धाच्या द्वारे पहिलं श्राद्ध तिथं होतं. ते एक वाढलं. किती झाले आता? 13 झाले. आता 2 श्राद्ध शिल्लक राहिले. एक पहिलं होतं ऊन अब्दिक. ऊन अब्दिक म्हणजे काय? ह्या सगळ्या क्रमापासून 5 महिन्यानंतर येणारा अर्धपाक्षिक कालावधी याला म्हटलं जातं ऊन अब्दिक. इथून पुढं 5.5 महिन्यानंतर दर महिन्याला तो वेगवेगळ्या लोकांमध्ये जीव जातो, वेगवेगळ्या पुरीमध्ये जीव जातो. मी गरुड पुराणामधलं सांगितलंय, प्रत्येक ठिकाणी त्याला वेगवेगळ्या प्रकारचं अन्न द्यावं लागतं, म्हणून महिन्याला वेगवेगळे पदार्थ आपण करून तो जो कोणी पितर बोलवतो त्याला ते दिलं जातं, त्याच्या माध्यमातून हे जातं. आणि उन्हाब्दिक पासून म्हणजे आजच्या 5.5 महिन्यापासून त्या जीवाची वैतरणी नदी सुरू होते बरं का. यमपुरीच्या मार्गातली वैतरणी नदीचा प्रारंभ हा उन्हाब्दिक श्राद्धापासून होतो. म्हणून आजच्या दिवशी 5.5 महिन्यामध्ये त्या जीवाच्या प्रित्यर्थ जर अन्नदान केलं, त्या जीवाच्या प्रित्यर्थ वस्त्रदान केलं, त्या जीवाच्या प्रित्यर्थ नामस्मरण केलं, चिंतन केलं, भजन केलं, की त्या जीवाला सगळ्यात असणारी यमपुरीला जाताना अवघड आणि दुर्घट नदी तिला म्हटलं जातं वैतरणी. ह्या वैतरणीमधनं तरण्यासाठी काही ठिकाणी म्हणजे गरुड पुराणामध्ये वृषसर्ग नावाचा विधी सांगितलेला आहे. गाई द्यायची किंवा बैल द्यायचा आणि त्याच्याद्वारे त्या जीवाचा उद्धार व्हावा ह्याच्यासाठी अब्दिक श्राद्ध म्हणजे 5.5 महिने त्या जीवाला वैतरणी नदीचा कोणताही त्रास होऊ नये, त्याच्यामध्ये त्या जीवाचं मार्गक्रमण सुखकर व्हावं, त्या वैतरणी नदीमध्ये त्या जीवाला सगळ्या प्रकारचे उपभोग सुखोपभोग मिळावे, त्या जीवाला उत्तम प्रकारची गती प्राप्त व्हावी, ह्याच्यासाठी जे श्राद्ध केलं जातं त्या उनाब्दिक श्राद्धालाच आपण काय म्हणतो? 5.5. आणि हे तुम्हाला बऱ्याच वेळा माहिती आहे, पण परत परत सांगण्याचा प्रयत्न केला. आता तरी कळलं ना 5.5 महिने काय म्हणजे काय? काय माहिती काय.